आपल्या आमदार साहेबांच्या कन्या त्यांना भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय पवार साहेबांना ज्यावेळेस सगळी लोक सोडून जात होती त्यावेळेस आपण खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहिला आणि माझ्या वडिलांचं वय माझ्या वडिलांचं आरोग्य बघता काहीतरी करावं साहेब आम्हाला काय त्या ठिकाणी रिस्पॉन्स देत नाहीत एक दोन मिनटं बोलतायत आणि काळजी घ्या म्हणताय ताई साहेब काही करा त्यांच्या कळ्यात पडून रडल्या आणि मग ताई सुप्रिया ताईंनी साहेबांना वेळ द्यायला सांगितलं हे किती जणांना माहीत आहे मला माहीत नाही आणि म्हणून सुप्रिया ताई तशा बोलल्या ताईकडे जरी आपल्यातला कुणी एखादा इच्छुक गेला तर त्या म्हणतात जावा जयंत पाटलांकडे जावा साहेबांकडे जावा माझ्याकडं कुणीही उमेदवारी मागण्यासाठी येऊ नका परंतु एक भगिनी एक पटलांचं असणारं प्रेम यातून त्यांची ती भाषा आणि त्यांनी जे कालची प्रतिक्रिया आहे कार्यकर्त्यांनी अजिबात मनावर घेऊ नये या साखर कारखानदारांना आमदारकी कशासाठी पाहिजे आम्ही सगळ्यांना सांगतो की, सांग की कारखानदार आमदार नको आता स्पर्धा लागली पस्तीसशे रुपये देतो बबन सांगितलं एक रुपयाचे असतो देतो दाबाने सांगितलं दोन रुपयाच्या देतो मी तर म्हणलं की मार्केट यार्ड मध्ये निलाव असतो असाच निलाव लावू आपण समोरासमोर त्यांना बोलवू दोघांना आणि आपण बोली करायला लावू अभिजी दाबा म्हणले सदोतीशे बबनदादानी म्हणायचं सदोतीशे एक अभिजी दाबाने दहा रुपये वाढ वाटले दहा रुपये वाढवायचे हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर चाललेलं आहे पण ह्या सगळ्यांना चार हजार बी देतील पहिला कितीने हाणत होतील पुन्हा कितीने काटा हनतील ह्याच्यासाठी मात्र बिगर आम, बिगर कारखानदार आमदार पाहिजे आता तुम्हाला दूध आहे दूध आणि बिगर कारखानदार आमदार झाला की काटा हाणणार नाही साखर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे या कारखानदारांना स्पर्धा करू द्या पण काट्याची स्पर्धा करणार नाही यासाठी मात्र बिगर कारखानदार आमदार पाहिजे यांना ह्यांची कृष्ण कृत्य जागण्यासाठी आमदारकी पाहिजे जनतेच्या कामाचं काही देणं घेणं नाही काका साहेब आपण अध्यक्ष आहात दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली पंचवीस हजार पडतील मत म्हणायचे कोण वीस हजार पडतील म्हणायचे अनेक गमती जमती झाल्या पंच्याहत्तर हजाराच्या आसपास मला मतं पडली पण एक माझ्या डोक्यात होत की या अगोदरच्या उमेदवारांनी निवडणूक झाल्यानंतर पराभूत झाल्यानंतर जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं लक्ष दिलं नव्हतं आणि लोकांची अपेक्षा होती की पडलेल्या माणसानी सुद्धा पुन्हा संपर्कात राहावावं मी माझ्या परीनं त्या ठिकाणी पाच वर्ष संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी मला कुठलीही संविधानिक जबाबदारी नसताना सुद्धा आज आपण ज्या कार्यालयाच्या समोर ज्या रस्त्याने आला तो रस्ता तीस चाळीस कोटी रुपयाचा रस्ता मी तीन चार वर्ष भांडून तो तयार करून घेतला ज्या विनायकराव पाटलांनी शिनामाडाचं पाणी या तालुक्याला आणलं त्याच्यावरती तीस वर्ष ज्यांनी राजकारण केलं त्यांनी त्या ते शिनामाडात काहीच केलं नाही छत्तीस किलोमीटर लाइनिंग जे जा आज झालेलं आहे ते संजय कोकटे यांनी गिरीश महाजन यांच्याकडं दे काम 30 ते काम मंजूर करून घेतले आणि म्हणून आज छत्तीस किलोमीटर पैकी वीस पंचवीस किलोमीटर लाईन पूर्ण झाले त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यता मी घेतली सरकार बदललं अजितदादा अर्थमंत्री झाल्यावर गोपनदा ते थांबवलं कारण त्यांना माहीत होत की तीस वर्षात आपण हे केलं नाही आणि जर संजय कोकण्यासारख्या माणसाने केलं तर आपली बदनामी होईल आता बोर्ड लागलेत मला काल एका सामान्य माणसाचा फोन होता की बाबा बबन दादांनी मोडली मेमआरडीशी मंजूर केली अशा प्रकारचे बोर्ड लावले पण तू जनता एवढी दूधकुळी नाही आज माडा तालुक्याच्या माडा विधानसभा मतदारसंघामधनं एक रस्ता सिंगणापूर तुळजापूर खासदार साहेब आणि दादा कालच्या अधिवेशनाच्या काळातच जाणार होतो आम्ही पण दादा मला वाटतं नारायणपूरला त्या ठिकाणी गेल्यामुळं त्यांना यायला उशीर झाला तो रस्ता सुद्धा भारत मालामध्ये समावेश करण्याचं मी काम केलंय सामाजिक कामामध्ये जर तुम्ही संपर्क हा सामाजिक कामात ठेवायचा असतो अध्यक्ष महोदय मी साडेचार हजार अभिषेक जस एका बुथमधन टेन युथ करतात तसं मी एका बुथमधन दहा जोडे आणून त्या ते ठिकाणी त्यांच्या हातनं अतिरुद्र अभिषेक करून त्यांना सन्मानित करून एक संपर्काचं साधन केलेलं आहे संजय गांधी निराधारचा अध्यक्ष असताना दहा ते अकरा हजार नवीन लोकांना मी त्या ठिकाणी पेन्शन सुरू केलेले आहे आज मुस्लिम बांधव आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतो सगळा तुतारीच्या मागा आहे पण तुतारीमध्ये मी असावा असं त्यांना वाटतं त्याचं कारण गेली अकरा बारा वर्ष सातत्यानं मी जसं आपल्याला ते, आप ते शिरकुंबा प्यायला बोलवतात त्या प्रमाणामध्ये आपण त्यांना दिवाळीला बोलवत नाही हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांना दर दिवाळीला बोलवायला सुरू झालं आणि गेल्या वेळेस त्यांनी मला मतं दिली नव्हती त्यांनी तोंडाने सांगितलं की बाबा तुम्ही आमच्यापेक्षा वेगळ्या चिन्हातून आहात त्यामुळे जरी तुमचं आमचं प्रेम असलं तरी आम्ही तुम्हाला मतं देणार नाही परंतु मला मतं दिली नाहीत म्हणून आमच्यातलं नातं कधी कमी झालं नाही या सगळ्या गोष्टी मी माझ्या वतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे शेवटपर्यंत मला तिकीट मिळावं हा प्रयत्न करणारच आहे आमच्या सहकार्याला कोणालाही मिळालं तर तेवढ्याच प्रामाणिकपणे मी त्यांचं काम करणार आहे आणि मी सगळ्यांच्या समक्ष सांगतो की मला तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष उभा राहणार नाही पण सगळ्यांनी जर ही भूमिका ठेवली आणि माझे आदरणीय दादा धैर्यशील भैया आणि काकांना विनंती आहे की ही सगळी मंडळी तुम्ही अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्यापर्यंत जरी गेला तरी ह्या सात मधन एकाचं काय नाव पुढे येणार नाही ना। आणि जोपर्यंत ह्या सात मधन एकाचं नाव पुढे येत नाही हे सात चालते तोपर्यंत दादा अभिजित आबा दा पवार साहेबाला भेटत राहणार आणि कदाचित आणि कदाचित उद्याच्याला ह्या सगळ्या मंडळीला आम्हाला एकामेकाला गा असं बोलायची वेळ येईल की यार संजय कोकाटे झाला असतं तर बरं झालं असत आता अभिजी दाबाचं नाव आलं काय करायचं <स्ट्ट्ट> त्यामुळं हा कार्यक्रम ठेवत असताना खर तर मला जनतेकडं ऐकायचं होतं जनतेने हे म्हणायला पाहिजे होत कुणीतरी कि तुम्ही सात जण बसून एक नाव ठरवू शकत नाही तुम्ही प्रत्येक वेळी दुसऱ्यावरती ढकलताय विजयदा नाव घ्यावं धैर्यशीलबाईनी नाव घ्यावं पवार साहेबांनी नाव घ्यावं आणि आम्ही मात्र सातचे सहा सहाचे पाच पाचशे चार चारशे दोन दोनचा एक करायला तयार नाही प्रत्येकाला वाटतय की माझंच नाव घेतील आणि असं जर राहिलं तर तुम्हाला सांगतो पवार साहेब विजयदादा धैर्यशील भाईया आणि अध्यक्ष त्यांना डोकी मोजायचे कोण निष्ठावंत कोण कसला कोण कुठला हे परत बघायचंय पण जर सरकार आणायचं असेल आणि तुम्ही सात मंडळी जर एका विचारांना येऊ शकत नसाल तर मग मत मात्र वरच्यांची सुद्धा अडचण होती माझी इथल्या श्रेष्ठींना विनंती आहे माझी तुम्हाला सगळ्यांना परवानगी आहे माझं नाव नाही तरी चालेल पण तुम्ही आता जास्त दिवस कारण गेल्या वर्षी मला माहीत आहे तीन तारखेला संध्याकाळी माझं नाव आलं चार तारखेला सकाळी शेवटचा फॉर्म भरायचा दिवस असताना सुद्धा मला लय ना सारखी एकत्र करायची कोण करत नाही या तालुक्यात आद्यापर्यंत कुणीही प्रयोग केलेला नाही वारंवार फसवणूक होऊन सुद्धा मी कायम प्रयोग करतो सगळ्यांना एका जागेला आणतो पण पुन्हा त्यातली दोन चार हिकडे गेली दोन चार रुसून गेली कुठं पुन्हा नीट करायला गेलं या सगळ्यामध्ये बबनदादाचा पुन्हा एकदा फायदा झाला आणि हा फायदा करायचा नसेल मी भले दोन हजार बावीस मध्ये सगळ्यांना विचारत होतो की आज काढा माझ्यापेक्षा दुसरा कोण चांगला असला तर त्याचं नाव आज घ्या मी तो त्याच्या पाठीमागे यायला तयार आहे आणि जर तुम्ही आज नाव ठरवणार नसाल तर मी पुन्हा उद्या चार पैसे खर्च करणार समाजात राहण्यासाठी मी थांबणार नाही पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं थांब सांगतो की मी जरी गेली सातत्यानं पाच वर्ष प्रयत्न करत असलो मी आमदार होण्यापेक्षा पबन दादाचा पराभव होणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जी कुठलीही गोळी द्याल ती मी घ्यायला तयार आहे परंतु तुम्ही पण आता सगळ्या मंडळीने आम्हाला खेळवायचं काम करू नये भैयासाहेब आपण सर्जरी करावी काकासाहेब आपण सर्जरी करावी काय काय यातला कुठलाही एक माणूस कितीही मोठा असू द्या स्वतःच्या जीवावर आमदार होण्या इतपत नाही कुठलाही म्हणल्यानंतर त्यात सगळे आले आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याच्या प्रवाहाच्या बाहेर गेल्यानंतर फार काहीतरी कुणाचं होईल असंही नाही त्यामुळं माझी विनंती आहे की तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या कारण जोपर्यंत आता फिरायचं म्हणलं तर काय होते प्रत्येकाला मानणारा एखादा एखादा कार्यकर्ता गावा त्या गावात असतो मग शिवनानाच्या कार्यकर्त्यांना म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ धन तातेच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ शिवबाबाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आम्ही कशाला जाऊ भारत ज्ञानाच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं मी कशाला जाऊ आणि ह्याच्यामध्ये आज त्या ठिकाणी आपल्याला गावबेंट दौरे करता येत नाहीत आणि दुसरं कारण दौरा आम्ही आमच्या मागे चार चार बाकीच्या जे आहेत का नाही मला नाही आपण ज्या जाऊन भेटल त्याला लगेच पाठीमागणं गाठलं जातं तुझी काय अडचण आहे तुला काय पाहिजे हे का सगळं विचारलं जातं ज्या विकासाचा आभास या तालुक्यामध्ये के निर्माण केलेला आहे तुम्हाला एकच छोटस उदाहरण सांगतो तीस किलोमी तीस वर्षापासून सत्ता आहे चार किलोमीटर धरणाचं बॅकवॉटर आहे तीस वर्षातल्या पंचवीस तीस पंचवीस वर्ष सत्ता बंद झाले आहे अजून टेंबोर्णीला प्यायला पाणी नाही ह्याच्यापेक्षा अख्ख्या तालुक्याचं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही अकलूज ना दवाखाने नसते तर किती माणसं गेली असती माहीत नाही इंदा मध्ये रस्ता खराब मुद्दाम ठेवला होता दोन चार वर्ष अकलूजची आवक जावक कमी व्हावी त्याच्यात काय नाफास मिली असलेली कालचंच उदाहरण सांगतो आमचे पाहुणेच आहेत रमेश पाटलांचे वडील त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये गेले मोहोळचा उड्डाणपूल टेंभुर्णीचा रस्ता आणि आडेगावचा उड्डाणपूल हे तीन कामं एका वर्क मध्ये होते तिथल्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी सांगितलं की हा इथं पूल नको आमचे गाळे जात आहेत आमचं हॉटेल जात आहे आणि तो मंजूर असल्याला वर्क ऑर्डर झालेला पूल झाला नाही पन्नास जीव त्या ठिकाणी अगोदर गेले होते आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या माडा विधानसभा अध्यक्षांच्या वडिलांचा जीव त्या ठिकाणी तो गेला तर असं हे सगळं ह्या करमाळा चौकामध्ये अकलू चौकामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये सगळं मधला डिवायडर काढून टाकला गटर काढून टाकला टाकली सगळी या ठिकाणी फक्त आणि फक्त चेलेचा पाटे जपायचं आणि स्वतःच काम करायचं चा एवढंच चाललेलं असतं आणि आता या सगळ्यावर तिकडे जो माणूस स्वतःच्या भावाला गेली बारा वर्ष वनवासात जाऊन बसलेल्या भावाला दहा किलोमीटर जाऊन आणू शकत नाही स्वतःच्या पुतण्याचं समाधान करू शकत नाही तो माणूस तुमचं आमचं समाधान काय करणार एवढंच मला तुम्हाला विचारायचं खर तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं पण तुम्ही कुणी न बोलल्यामुळं तुमचं सगळं हितल्यांचं सगळं सगळंच मला बोलावं लागलं या कार्यक्रमाचा उद्देश भाय्या दादा आणि काकासाहेब बबन दादाला या पक्षामध्ये कुणीही मान्य करणार नाही आणि जर तुतारीचा पराभव या माडा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल तर रणजित शिंदेला उमेदवारी द्या त्याला राहुल गांधी येऊ द्या पवार साहेब येऊ द्या उद्धव साहेब येऊ द्या त्याला कुठलंही तिकीट द्या कुठलाही नेता आणा तो माणूस आमदार होऊ शकत नाही आणि काल दुर्दैवानं मला सांगायला लाज वाटते की सगळ्या ग्रुप वरती आपल्या नेते आदरणीय पवार ने साहेबांना वाईट वाईट, वाईट बोललं गेलं हा सगळा मेसेज आपण आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडे जरी तुतारीची हवा असली तरी हित त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होत म्हणून तुम्हाला आम्हाला कुणालाही या ठिकाणी एवढं लीड अपेक्षित नसताना बया साहेब तुम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं पण या मतदारसंघातून शिंदे बंधूची नाराजी के त्यांनी केलेल्या अत्याचाराची चर्चा सातत्यानं गेल्या तीन चार वर्षात झाल्यामुळं या लोकांना तुतारीला जरी त्यांना चिन्ह दिलं तरी मतदान करू वाटणार नाही आणि रात्री दीड दीड वाजता मला एका एकाचे फोन आले की बाबा झोप येणार मी मात्र काल सकाळपासून सांगत होतो की पवार साहेब आहेत दड इकडचा बी नाही धड तिकडचा बी नाही असं करून ठेवतील आता मला सांगा अजितदादा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकड बद्दल काय झालं असेल आता पवार साहेब देणार नाही जे आम्हाला माहित आहे आता त्यांच्या काय झालं म्हणजे तुम्ही त्याची काळजी करू नका त्यांचे कार्यकर्ते ग्रुपवर टाकतात फटाकड्या आप उडवतात आपल्यामध्ये काहीतरी नैराश्य आणायचं या दृष्टीनं ही सगळी मंडळी काम करतात आणि अजून सांगतो दादा मला जर तिकीट दिलं तर तिकडं असणारी रयत क्रांती असेल रासप असेल म्हणजे मी गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्या संघटना मार्केट कमिटीची निवडणूक लढवायचा असो किंवा छोटा कार्यक्रम असो माडा तालुक्यामध्ये बबनदादा समर्थक आणि बबनदादा विरोधक दोनच पक्ष आहेत मग बाकीच्या बबनदादाचे समर्थक त्यांच्या पक्षात आणि जेवढे पक्ष आहेत तालुक्यात महाराष्ट्रात देशात सगळ्या शाखा माडा तालुक्यात येत्या आणि ह्या सगळ्यांचे अध्यक्ष सुद्धा बबनदादा विरोधक आहेत आणि ही सगळी मंडळी माझ्या बरोबर आहे हे सगळं चांगलं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल आणि आपण आता सात जणांना ठरवा म्हणू नका तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल त्या माणसाचं नाव घ्या ही माझ्या वतीनं माझ्या यापुती आपल्या सगळ्यांना परवानगी देतो आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की जनभावना जी आहे ती आपण पक्षाध्यक्षाकडे कळवावी आम्हाला माहित आहे की तुम्ही तिकीट देणार नाही परंतु आपल्या नेत्यांनी सुद्धा त्यांना वारंवार भेटी देऊ नयेत आम्ही काय सांगत नाही पण तुम्ही हा आमचा निरोध त्या ठिकाणी कळवावा एवढी आग्रहाची विनंती करतो खरं तर माझं खूप लांबलं आपल्या सगळ्यांना सांगतो की पाहुणचार करणं हा माझा संस्कार आहे शिवस्वराज्य यात्रा आली होती सुद्धा शिवबाबा मला म्हणले कसं कसं करायचं म्हणलं तुम्ही बाकी काय करायचं ते करा मी लोकांना जेवायला घालतो आणि आज सुद्धा सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे थोडा वेळ लागला दोन पंक्ती तीन पंक्ती तरी सुद्धा कारण दादाला सुद्धा मी आलेला आले विचारलं दादा तुम्ही खाऊन आला नाही ना कारण कालच त्यांना सांगून आलो परवा दिवशी की थोडंच काहीतरी खाऊन या सगळ्यांना इथे जेवाय घालणार आहे तुम्ही पण सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा एवढीच नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो जय महाराष्ट्र धन्यवाद बाबा यानंतर